आता
हो, आज बऱ्याच दिवसानंतर कार्यालयात तुम्ही आलात. अनेक जुने जे कर्मचारी आणि पदाधिकारी सगळ्यांची एक मनमोकळी भेट झाली.
पहिल्यांदा तर सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. ही दीपावली सर्वांच्या आयुष्यात सुख, समाधान, आरोग्य, ऐश्वर घेऊन येवो अशा प्रकारची ईश्वरचरणी प्रार्थना करतो. अनेक वर्ष आमचा हा प्रघात राहिला आहे की लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आमच्या विभागीय कार्यालयामध्ये लक्ष्मीपूजन होतं आणि आम्ही सगळे त्या ठिकाणी येतो. अनेक वर्ष आम्ही डब्बे घेऊन येतो आणि इथे डब्बे खातो. मध्यंतरीच्या काळामध्ये काही माझा खंड देखील पडला होता, काही काळात मुंबईला असल्यामुळे खंड पडला होता. पण मला अतिशय आनंद आहे की आज पुन्हा एकदा लक्ष्मीपूजनाच्या निमित्ताने विभागीय कार्यालयात आलो, सगळ्यांची भेटी झाल्या. कार्यकर्ते असतील, आमचे तिथले सहकारी असतील, सगळ्यांच्या आज भेटी घेतल्या, गप्पा मारल्या. त्यामुळे दिवाळी अतिशय आनंदाची चालली आहे.
संघटनेत काम करणाऱ्या पदाधिकाऱ्यांची भेट फार महत्वाची राहते, एक यशाचं सूत्र आहे.
भारतीय जनता पक्ष हा संघटनेच्या आधारावर चालणारा पक्ष आहे, कार्यकर्त्यांच्या आधारावर चालणारा पक्ष आहे. या पक्षामध्ये जी ऊर्जा आहे ती कार्यकर्त्यांच्या माध्यमातूनच येते. त्यामुळे संघटना आणि कार्यकर्ता हे दोन्ही अत्यंत महत्त्वाचे आहेत आणि तेच आम्हाला विजयाकडे घेऊन जातात.